वॉटर लिली लावण्यासाठी सर्वात चांगला पॉट कोणता ते सांगते. वॉटर लिली आहे ना बऱ्याच प्रकारे लावता येते, म्हणजे पॉट इन पॉट मेथडमध्ये सुद्धा लावू शकतो आपण. पण तुम्ही जेव्हा डायरेक्ट लावाल ना ते प्लांट जरा हेल्दी होते, म्हणजे डायरेक्ट टबमध्ये खाली माती वगैरे टाकून जे आपण टाकत असतो वॉटर लिली कमळासाठी, ते टाकून जर लावलं ना तर प्लांट हेल्दी होते आणि त्याचे पानं आहे ना जेवढे असे पाण्यात राहतात ना तेवढे फ्रेश राहतात. ही एक गोष्ट आहे पहिली. आणि दुसरं म्हणजे बघा, हे असं सर्व करता करता आहे ना साफसफाई ठेवावं लागते प्लांटची, म्हणजे अलगी म्हणजे शेवाळ जी राहते ते काढायची. बघा आता हे मिठाईच्या डब्यातसुद्धा मी ग्रो करून बघितलं, पण याचे पानं बघा छोटे छोटे आहे आणि कडी येईन ना फूल ते पण थोडं छोटं येईन नॉर्मलपेक्षा, कारण जागा कमी होते ना तेव्हा लावलं. फुलाच्या साईजमध्ये जास्त नाही पण थोडाफार फरक पडू शकतो. आणि प्लांट हेल्दी करायचं असेल तर टबमध्ये लावणं सर्वात बेस्ट आहे, कारण बऱ्याच प्रकारे मी वॉटर लिली लावलेली आहे, त्याचा माझा अनुभव आहे ह्या. कारण कधी कधी जागा नसते तरी आम्हाला छोटे छोटे याच्यातसुद्धा लावता येते. बघा बकेटमध्ये मी लावलेली आहे, कुंडीमध्ये सुद्धा मी लावलेली आहे. याच्यामध्ये बघा प्लॅस्टिकच्या अशा बॅग येतात ना नर्सरीमधून, याच्यामध्ये सुद्धा लावले आहे. ह्या बॅगची साईज थोडी मोठी आहे आणि याच्यामध्ये मी 4-5 वॉटर लिली अशा गोळा करून ठेवलेल्या आहे. कारण वॉटर लिली आहे ना जेवढ्या तुम्ही एका ह्याच्यात ठेवाल ना तेवढ्या ते पानं वगैरे एका ते गुंततात, हेल्दी होत नाही. आता काही दिवस बघा याला कडीसुद्धा दिसत असेल तुम्हाला, पण आता मला हे काही दिवसांनी वेगवेगळी करता येईल, कारण हे असे एकत्र किंवा मग मला सेल करण्याचं असलं ना तेव्हा पण सोपं जाईल. त्याच्यामुळं मी अशा कुंड्या तयार केलेल्या आहे बघा. पण आता हळूहळू जशी थंडी पडेल ना तसे तसे याचे पानं मेल्ट होतील, याच्यावर शेवट आपल्याला असली तर साफ करावं लागेल आणि पाण्याची लेवलसुद्धा कमी करावं लागेल जास्त, कारण जे सर्वात पहिले लावलं ना मी कमळ फेब्रुवारी मार्चमध्ये रिपोर्टिंग केलेले होते ना त्याचे आता खराब पानं होऊन राहिले, म्हणजे छोटे होत आहे आणि त्याचे आता ट्यूबर आतमध्ये छान तयार झालेले असेल. तेच म्हटलं सर्वात बेस्ट पॉट कोणता आहे ते पण तुम्हाला सांगता येईल ग्रो करण्यासाठी. या पद्धतीने बघा याच्यात पण रोपं निघालेले आहे, बीपासून तयार झालेले एक दोन त्याच्यामध्ये निघालेले आहे आणि ते मी काढले नाही, थोडे मोठे होऊ देतो. बघा याच्यात पण 4-5 कुंड्या ठेवलेल्या आहे मी. आणि हा एक कमळ आहे ना, याला फूल यायचं आहे, पानाची साईजसुद्धा मोठी झाली आणि छान झालेला आहे. ही वॉटर लिली तुम्हाला बरेच व्हिडिओ बनवलेले आहे, बी आलेला आहे याच्यामध्ये तयार झालेला आहे. याच्यामध्ये बघा हा एकच प्लांट आहे आणि साईडला एक छोटीशी कुंडी ठेवलेली आहे मी. काही दिवस आपण ठेवू शकतो अशा, पण जेव्हा ग्रोथ जास्त होईल ना तेव्हा एका ह्याच्यात जास्त नाही ठेवू शकत आपण. एका ह्याच्यात एकच प्लांट म्हणजे व्यवस्थित राहण्यासाठी एकच लावावा. बघा आता इथे पण हे पर्पल जॉय खूप छान, यालासुद्धा फुलं येतात. काही काही प्लांट आहे ना त्याचे रोपं माझ्याकडे सध्या तयार नाही आहे आणि काही प्लांटचे तयार आहे पण फुलं येऊन चांगले तुम्हाला आता लावायचं असेल तर मी देऊ शकते, पण नसेल लावायचं हां तर तुम्ही नंतर घ्या. मग जेव्हा हे डोरमेन्सी वगैरे खतम होईल, हिवाळा खतम होईल ना तेव्हा, किंवा मग पावसाळ्यात सुरुवातीलाच घेणं खूप छान पडते ते. ग्रोथ सीझन असते भरपूर याचा. प्रत्येक वॉटर लिलीला बघा कड्या फुलं बघू शकता तुम्ही, भरपूर कड्या येतात त्याला. आणि बघा हे मी फेब्रुवारी मार्चमध्ये लावलेले ट्यूबर. आता बघा याचे पानं आहे ना, शेवाळसुद्धा झालेले आहे याच्यात. पानाची साईज छोटी होत आहे, काही पानं खराब व्हायला लागले, कारण हे सर्वात पहिले लावलेलं होतं. आता रिपोर्टिंग आपण आता मी करणार नाही, थंडी वगैरे झाल्यावर तेव्हाच थोड्या थोड्या झाडाची सुरुवात करायला लागेल, कारण प्लांट भरपूर आहे आणि मेहनत खूप करावं लागते. जर आपल्याला चांगला रिझल्ट जर पाहिजे असेल कोणत्याही गोष्टीचा तर रिपोर्टिंग आवश्यक असते कोणत्याही प्लांटची, म्हणजे वॉटर लिलीची असो का अडेनियमची असो, या दोन प्लांटची करावं लागते चांगली ग्रोथसाठी. आणि इथं बघा, इथे पण बघा आता हा अर्धा ट्यूबर आहे ना खराब झालेला होता, पण अर्धा चांगला होता ना, ते एवढे पानं छान ग्रो झालेले आता. त्याच्यातली पण मी शेवाळ वगैरे सर्व काढून घेतली. याला अजून फुल नाही आलं या कमळाला. कमळाचे आता 4-5 प्रकार झाले आहे माझ्याकडे. आणि ते ग्रो होऊन मोठे व्हायला, कारण बाकीचे फुलं माझ्याकडे अजून आलेले नाही आहे ना, एक जास्त येते म्हणून मी ते दाखवते तुम्हाला. आता बाकी कोणते आले ते पण दाखवेल. याच्यामध्ये बघा आता मी 3-4 प्लांट लावलेले आहे असे छोटे छोटे तयार झालेले. आणि जेव्हा याचे पानं मोठं मोठं होईल ना तर एका याच्यात एवढे ग्रो होणार नाही, मग मी काढून टाकेल. पण जागा नसताना मात्र आपण काही दिवस असं करू शकतो, जसं मी केलेलं आहे बघा. आणि याच्यावरची पण मी शेवाळ वगैरे काढत राहते. सर्वात चांगला पॉट साईज तुम्हाला सांगायची होती मला, तीच सांगते. आणि माती म्हणाल तर शेतातली मिळाली तरी चालेल. मी आता हे आता जे लावलेले आहे सर्व आता नर्सरीची म्हणजे माती येते त्याच्यामध्ये लावली, पण लाल माती नसते ती, अशी नदीच्या काठची जी माती असते ना तशा टाईपची होती ती. नाहीतर माहीत आहे का, मी सर्वात पहिले सुरुवात केली होती ना तर जे चिकचिक माती राहते ना, जे चिखल साचते माझ्या अंगणामध्ये, म्हणजे जिथं प्लांट लावलेले आहे आणि तिथं चिखल जमा होते ना, त्या मातीत मी सुरुवात केली होती आणि मला छान रिझल्ट मिळाला होता. आणि तो व्हिडिओ पण सर्वांना खूप आवडला. कारण आता तिथे आहे ना यावर्षी मात्र जास्त नाही माती राहिली, कारण आता झाडं खूप वाढले ना, तर एवढ्या जास्त प्रमाणात माती मला नाही भेटत तिथं. पहिले कसं मी एकच दोन झाडं होते ना तेव्हा मग मी तिथंच लावलेले होते, त्या मातीमध्ये सुरुवात केलेली होती. आणि तुम्हाला आजची माहिती कशी वाटली नक्कीच सांगा. आवडलेच ना व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वॉटर लिली प्लांट आपल्या बागेची शोभाच नाही तर ऑक्सिजनसुद्धा भरपूर देतात. आणि आजचा व्हिडिओ असा होता.